सकाळपासून आपण पाहतोय. अतिशय दुःखद बातमी, संपूर्ण महाराष्ट्र हळहळला. पण या बातमीचे अनेक कंगोरे आहेत. अजितदादांच्या अनेक आठवणी आहेत ज्या या निमित्ताने जागा होतात. एक पत्रकार म्हणून
अनेक वेळा अजितदादांची मुलाखत घ्यायची संधी मला मिळाली.
या आठवणी आज माझ्या डोळ्यासमोर येत आहेत. अजितदादा वेळेचे
अतिशय शिस्तप्रिय, जी वेळ
बातमीचे अनेक कंगोरे आहेत. अजितदादा तो गेला अशी सगळ्यांची भावना आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, अनेक नेते, राजकीय नेते, केंद्रीय नेतृत्व यांनी या आठवणी आज माझ्या डोळ्यासमोर येत आहेत.
अजितदादा वेळेचे अतिशय शिस्तप्रिय, जी वेळ
अजितदादांचा दिवस तर सकाळी लवकरच सुरू आहे. लहानपणापासून घरातलं राजकीय वातावरण त्यांनी पाहिलेलं आहे. शरद पवारांसारख्या मोठ्या राजकारण्याच्या बरोबर ते वाढले, राजकारणाचे धडे त्यांनी गिरवले. पुढे शरद पवारांच्या पासून त्यांनी आपला एक वेगळा गट निर्माण करून स्वतःचा एक वेगळा पक्ष काढला आणि पुन्हा त्या पक्षांनी राजमान्यता, लोकमान्यता मिळवून ते सत्तेत सहभागी देखील झाले. अजितदादांचा हा प्रवास सगळ्यांना माहिती आहे. पण अजितदादांच्या आजच्या जाण्याने एक काही काही गोष्टी समोर येतात. पहिलं आपण करूया की अजितदादांचा अपघात. आता माहिती अशी समोर येते की अजितदादांच्या वैमानिकाने उतरण्याच्या आधी, लँडिंगच्या आधी ATCला जेव्हा कॉल केला होता तेव्हा दृश्यमानता कमी होती, धुकं होतं. बारामतीमध्ये जिथे त्यांचं 6 सीटर विमान जे लँड होणार होतं तिथे धुकं होतं आणि त्या धुक्यामुळे ही धावपट्टी त्यांना नीट दिसत नव्हती. त्यांनी 2 वेळा प्रयत्न केला तरीही दिसला नाही आणि शेवटच्या प्रयत्नात मात्र हा असफल राहिला. विमान पडण्याच्या आधी पायलटने मे डे हा जो कॉल देतात संकटाच्या वेळेस जो सगळ्यात सर्वोच्च कॉल असतो तो मेडे कॉल दिला होता आणि मेडे कॉल दिला आणि काहीच क्षणामध्ये त्यांचं विमान पडलं, स्फोट झाला, 2 ते 3 स्फोट झाले आणि स्फोटानंतर विमानाने पेट घेतला. विमानात असलेले सगळे 6च्या 6 जण गेले. मधला नेता, प्रशासनावर अतिशय सुंदर पकड असलेला नेता. ते नेहमी सांगायचे, तुम्ही मला काम सांगा, मला माहिती आहे का अधिकाऱ्यांकडून काम कसं करून घ्यायचं. IAS अधिकारी, IPS विमान पडलं, 2 ते 3 स्फोट झाले. ते नेहमी सांगायचे, तुम्ही मला काम सांगा, मला माहिती आहे का अधिकाऱ्यांकडून काम कसं करून घ्यायचं. IAS अधिकारी, IPS अधिकारी, आपण त्यांना पाहिले. अजितदादांचा व्हिडिओ हा सोशल मीडियावर लवकर व्हायरल व्हायचा, कारण अजितदादांचं वक्तृत्व, एक ग्रामीण बाज असलेला नेता आणि महाराष्ट्राच्या खरं म्हणजे महाराष्ट्रात खूप प्रकारच्या बोलीभाषा बोलल्या जातात, पण ज्या भागातून ते यायचे, पुणे, मावळ या
राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं आज सकाळी विमान अपघातामध्ये दुःखद निधन झालंय आणि त्यांना आता बारामतीमधला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात आणलेलं आपल्याला त्यांचे आता जे पार्थिव आहे ते पाहायला मिळत आहे. राज्यभरातले मंत्री असतील, केंद्रातले मंत्री असतील, यांच्याकडून आता या त्यांच्या पार्थिवाचं दर्शन घेण्यासाठी इथे उपस्थिती लावताना पाहायला मिळतात आणि त्याच पद्धतीने जे कार्यकर्ते आहेत तर त्यांचीसुद्धा इथे मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आपण पाहतो. खरं तर सकाळी जवळपास 9च्या सुमारास म्हणजे 8:10ला त्यांचं मुंबईमधून उड्डाण झालं होतं आणि त्यानंतर 8:50ला त्यांचं लँडिंग होणार होतं आणि हे लँडिंग होतानाच त्यांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे, त्यांचं निधन झालेलं आहे. आणि याची माहिती मिळाल्यानंतर तिथले जे लोक होते त्या एका शेतामध्ये हे सगळं ही दुर्घटना घडलेली आहे आणि यानंतर त्यांना या रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. त्यांचं जे पार्थिव आहे तर ते इथे ठेवण्यात आलेलं आहे. सकाळपासून मोठी गर्दी इथे कार्यकर्त्यांची पाहायला मिळते. राज्यभरातील मंत्री असतील, पोलीस अधिकारी असतील, त्यासोबतच कार्यकर्ते असतील तर ते आता इथे येत आहेत, उपस्थिती लावत आहेत आणि त्यांच्याकडून सुद्धा हळहळ व्यक्त केली जाते. खरं तर अजित पवार यांची पहाटेपासून कामाला सुरुवात करण्याची जी पद्धत आहे त्याच पद्धतीने ते आत्तासुद्धा निघाले होते, आजसुद्धा सकाळी. आणि सकाळी ते काम करण्यासाठी ज्या पंचायत समितीच्या निवडणुका आहेत तर त्या निवडणुकांसाठीच्या प्रचारासाठी ते आज निघाले होते आणि याच निवडणुकींच्या सभा त्यांच्या आज पुणे शहरात बारामतीमध्ये होणार होत्या आणि या सभांसाठीच ते सकाळी लवकर निघाले होते आणि निघालेले असतानाच जे त्यांचं प्लेन होतं तर ते प्लेन क्रॅश झाला आणि हा मोठा अपघात खरं तर घडलेला आपल्याला पाहायला मिळतो आहे. प्रत्येक कार्यकर्त्याकडून हळहळ व्यक्त केली जाते आणि जे सगळे कार्यकर्ते आहेत तर ते आक्रोश करताना आपल्याला सकाळपासूनच पाहायला मिळतात. आता काही वेळातच सुनेत्रा पवार असतील, त्यासोबतच सुप्रिया सुळे असतील, या इथे दाखल होतात आणि त्या दाखल झाल्यानंतर खरं तर त्यांचं जे पार्थिव आहे ते इकडनं हलवलं जाणार आहे. मात्र तोपर्यंत सगळे जे त्यांचे कार्यकर्ते आहेत तर ते सगळे इथे आपल्याला आलेले पाहायला मिळतात. आता सुनील शेळके जे आहेत तर ते सुद्धा इकडे आपल्याला पाहायला मिळतात दाखल झालेले. असेच राज्यभरातले वेगवेगळे जे मंत्री असतील, आमदार असतील, हे सगळेच आता अजित पवार यांचा पार्थिवाचं दर्शन घेण्यासाठी किंवा त्यांना शेवटचं एकदा पाहण्यासाठी इथे गर्दी करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. दिवसभरामध्ये असे बरेच नेते मंडळी जे आहेत ते अजित पवार यांच्या पार्थिवाचं दर्शन घेतील आणि अद्याप त्यांच्यावर अंतिम संस्कार कुठे होणार आहेत किंवा बाकीचं जे काही असेल तर ते कुठे होणार आहे याबाबतची कुठलीही स्पष्ट माहिती मिळालेली नाही आहे. मात्र प्राथमिक जी माहिती मिळते तर त्यानुसार त्यांना त्यांचं जे काटेवाडीचं घर आहे तर तिकडे त्यांना घेऊन जाण्यात येईल, त्यांचं पार्थिव तिकडे सुद्धा अंत्यदर्शनासाठी ठेवलं जाईल अशी माहिती मिळते आपल्याला. कॅमेरा पर्सन अजय गांगुडेसह मी मोना येनपुरे, Civic Mirror. आज सकाळी अजित पवारांचं निधन झालं आणि त्यानंतर आता सगळेच जण जे आहेत ते
एक अतिशय उमदा, महाराष्ट्राला आवश्यक असलेला नेता आपल्यातून गेला, याचं फार मोठं दुःख आहे. महाराष्ट्राची कधी भरून न येणारी हानी या निमित्ताने झाली आहे. शब्दामध्ये त्यांना श्रद्धांजली वाहणे अवघड आहे. मी व्यक्तिशः सगळेजण अतिशय दुःखी आहोत. त्यांचं अंत्यदर्शन घेण्यासाठी निवडणुकीच्या मध्ये झालेल्या भेटीगाठी याच आमच्या शेवटच्या भेटी ठरल्यात. आम्ही
शेवटी केव्हा भेटला होता किंवा बोलणं झालेलं दादांसोबत?
या महानगरपालिकेची ज्यावेळेला निवडणूक होती त्यावेळेला शंकरराव मांडणेकर आमदार आहेत, विशाल तांबे, आम्ही प्रभाग क्रमांक सूस आणि बालेवाडीचे उमेदवार ठरवण्याच्या वेळेला आमची शेवटची भेट झाली होती. तीच शेवटची भेट आज त्यांचं अंत्यदर्शन घेतोय, अतिशय दुःख होतं आहे.
हां, आपल्यासोबत आमदार पण आहेत मांडणेकर, त्यांच्याशी सुद्धा बोलणार आहोत. काय वाटतंय आता हे सगळं आपण चाललोय, खरं वाटतंय?
नाही हो, आम्ही रात्री बोललो राव, आमचे हे सर्वसामान्य लोक आज त्यांच्यामुळे या ठिकाणी पोचलेले आहेत. असं नेतृत्व परत होणे नाही आणि आमच्या सारख्यांचा तर सर्वांचा आधारच गेलेला आहे.
तुमचं केव्हा बोलणं झालेलं दादांसोबत शेवटचं आणि काय बोलणं झालेलं दादांसोबत?
काल बोलणं झालं. अहो, काही इलेक्शन माघारीवर विषय होते. प्रचाराच्या दौऱ्यानिमित्त त्यांनी सांगितलं होतं मी उद्या येणार आहे.
आज येणार होते?
आम्हाला पत्रक तसं दिलं होतं.
अजित पवार यांचा अंत्यदर्शन घेण्यासाठी आता हे सगळेच नेते मंडळी जी आहेत तर ती पोहोचत आहेत आणि आपल्यासोबत आता भोरवेल्लाचे आमदार होते शंकर मांडेकर, ज्यांनी सांगितलं की प्रचारानिमित्त आज दादा येणार होते आणि तिकडे त्यांची भेट घेणार होते, प्रचारादरम्यान त्या काही रणनीती आखणार होते आणि मात्र ते आलेच नाही, ते पोहोचलेच नाही. अशा प्रकारचं भाष्य जे आहे ते आपल्या Civic Mirror आता आपल्याला आमदार आणि त्यासोबतच अंकुश काकडे यांनी केलेलं पाहायला मिळतं आहे. कॅमेरा पर्सन अजय गांगुडेसह मी मोना यनपुरे, Civic Mirror.
दादांचं निधन झालं कळलं विमान अपघातामध्ये आणि म्हणून करता आम्ही महाडवरून इथं आलेलो आहे. त्यांच्या दुःखामध्ये त्यांच्या कुटुंबियांच्या आम्ही सहभागी आहोत आणि त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. कालच दादांची आमची भेट झाली. काल दादा आम्ही एकत्र कॅबिनेटला होतो आणि काल कॅबिनेटवरून मी महाडला आलो आणि दादा सकाळी येताना हा दुर्दैवी अपघात झालेला आहे.
थोडं साईड साईड.
नाही, आपल्याला विश्वासच बसेना. कालच दादाने आम्ही कॅबिनेटला होतो.
आज सकाळी घटना घडलेली आहे. अतिशय अनाकलनीय अशा परिस्थितीमध्ये विमान अपघातामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं दुःखद निधन झाल्याची वार्ता सर्वांना मिळाली आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शोककळा पसरली.
खरं म्हणजे श्री अजितदादा पवार महाराष्ट्रातले एक लोकनेते होते आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्याची माहिती असलेला, महाराष्ट्राच्या प्रश्नांची जाण असलेला अशा प्रकारचा हा नेता होता की ज्यांच्याबद्दल जनसामान्यांमध्ये प्रचंड मोठी आस्था होती. अजितदादा एक अतिशय संघर्षशील अशा प्रकारचं नेतृत्व होतं आणि सर्व परिस्थितीमध्ये न डगमगता पुढे जाणारं अशा प्रकारचं व्यक्तिमत्व होतं. महाराष्ट्राकरता आजचा दिवस हा अतिशय कठीण दिवस आहे, कारण अशा प्रकारचं नेतृत्व तयार व्हायला अनेक वर्ष लागतात आणि ज्यावेळी महाराष्ट्राच्या विकासामध्ये अतिशय महत्त्वपूर्ण योगदान ते देत होते, अशा काळामध्ये त्यांचं निघून जाणं हे अविश्वसनीय आहे, मनाला चटका लावणारं आहे. माझ्याकरता तर वैयक्तिक एक दमदार आणि दिलदार अशा प्रकारचा मित्र या ठिकाणी सोडून गेलेला आहे. त्यांच्या कुटुंबावर देखील हा प्रचंड मोठा आघात आहे. मी आणि एकनाथराव शिंदे साहेब <clears throat> आम्ही लवकरच बारामतीकडे निघणार आहोत. सकाळपासून मी सगळ्यांच्या संपर्कात आहे. माननीय प्रधानमंत्री महोदय, माननीय गृहमंत्री महोदय सर्वांशी चर्चा करून त्यांनाही घडलेल्या परिस्थितीची सगळी कल्पना मी दिली आहे. त्यांनीही याबद्दल प्रचंड दुःख हे व्यक्त केलेलं आहे. एकूणच देशातच या संपूर्ण प्रकरणामुळे हळहळ पसरलेली आहे.
पुढच्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या परिवाराशी चर्चा करून ठरवण्यात येतील. सकाळी सुप्रियाताईंशी माझं बोलणं झालं, त्यानंतर पार्थ पवारांशी माझं बोलणं झालं. एकदा संपूर्ण परिवार बारामतीला पोचल्यानंतर पुढच्या सगळ्या गोष्टींचे निर्णय हे त्यांच्या संमतीने घेतले जातील. महाराष्ट्रामध्ये आज शासकीय सुट्टी आम्ही घोषित केलेली आहे आणि त्यासोबत 3 दिवसाचा दुखवटा देखील जाहीर करण्यात आलेला आहे. पुढच्या सगळ्या बाबींची कल्पना ही आपल्याला लवकरच देण्यात येईल. पण मला असं वाटतं की कधीही भरून न निघणारं अशा प्रकारचे नुकसान आहे. महाराष्ट्रातनं असे लोकनेते गेल्यानंतर जी पोकळी तयार होते ते भरून काढणं हे अतिशय कठीण आहे आणि निश्चितच इतक्या सोबत, इतक्या जवळून आणि इतक्या संघर्षाच्या काळात एकत्रित काम केलेलं आहे की त्यातनं खरं तर अशा गोष्टीवर विश्वास ठेवायलाच मन तयार होत नाही. तर पुढच्या ज्या काही गोष्टी जशा ठरतील तसं आपल्याला कळवण्यात येईल. महाराष्ट्र के उपमुख्यमंत्री और जमीन से जुड़े हुए जननेता श्रीमान अजित दादा पवार, इनका एक विमान के एक्सीडेंट में बहुत ही दुखद निधन हुआ है. इसकी वार्ता आने के बाद समूचे महाराष्ट्र में बहुत ही दुख का वातावरण तैयार हुआ है. हम सभी के लिए इस प्रकार के जननेता को खोना एक अपरिमित इस प्रकार की हानि है. व्यक्तिगत मेरे लिए वो एक बहुत ही दमदार और दिलदार इस प्रकार के मित्र थे और हम दोनों ने साथ में काफ़ी संघर्ष का काल भी देखा है और अब दृढ़ता के साथ महाराष्ट्र के विकास में जब वो योगदान दे रहे थे और एक बहुत लंबी पारी वो खेलेंगे ऐसी परिस्थिति थी, ऐसे समय उनका निकल जाना, मैं ऐसा मानता हूं कि इसके लिए हमारे पास कोई शब्द भी नहीं है। और उनके परिवार पर और उनका जो बृहत परिवार है राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी, उसके पदाधिकारी कार्यकर्ताओं पर ये जो दुख आया है ये सहना बहुत कठिन है। इससे दुख की बेला में हम सब लोग उनके साथ में हैं। अभी जो उनका परिवार है वो जब बारामती पहुंचेगा उसके बाद उनसे चर्चा करके आगे की सारी चीज़ें ज्ञात की जाएगी। मैं, उप मुख्यमंत्री एकनाथ जी शिंदे, हम सभी लोग अभी कुछ समय में बारामती जाएंगे और उसके बाद आगे की चीज़ें आप तक हम पहुंचाएंगे। सुबह मैंने आदरणीय प्रधानमंत्री जी को और आदरणीय गृह मंत्री जी को इसकी पूरी जानकारी दी। उन्होंने भी इस घटना पर बहुत दुख व्यक्त किया है। सभी लोग एक प्रकार से शॉक में हैं और अब आगे की जो भी कार्रवाई है वो जैसे तय होगी वैसे आप लोगों को बताया जाएगा।
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं आज सकाळी विमान अपघातामध्ये दुःखद निधन झालं आहे आणि त्यांना आता बारामतीमधल्या मेडिकल कॉलेजमध्ये आणण्यात आलेलं आहे. हे जे शासकीय रुग्णालय माझ्या मागे आपण पाहताय, या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात आणलेलं आपल्याला त्यांचे आता जे पार्थिव आहे ते पाहायला मिळत आहे. राज्यभरातले मंत्री असतील, केंद्रातले मंत्री असतील, यांच्याकडून आता या त्यांच्या पार्थिवाचं दर्शन घेण्यासाठी इथे उपस्थिती लावताना पाहायला मिळतात आणि त्याच पद्धतीने जे कार्यकर्ते आहेत तर त्यांचीसुद्धा इथे मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आपण पाहतो. खरं तर सकाळी जवळपास 9च्या सुमारास म्हणजे 8 10ला त्यांचं मुंबईमधून उड्डाण झालं होतं आणि त्यानंतर 8:50ला त्यांचं लँडिंग होणार होतं आणि हे लँडिंग होतानाच त्यांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे, त्यांचं निधन झालेलं आहे. आणि याची माहिती मिळाल्यानंतर तिथले जे लोक होते त्या एका शेतामध्ये हे सगळं ही दुर्घटना घडलेली आहे आणि यानंतर त्यांना या रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. त्यांचं जे पार्थिव आहे तर ते इथे ठेवण्यात आलेलं आहे. सकाळपासून मोठी गर्दी इथे कार्यकर्त्यांची पाहायला मिळते. राज्यभरातील मंत्री असतील, पोलीस अधिकारी असतील, त्यासोबतच कार्यकर्ते असतील तर ते आता इथे येत आहेत, उपस्थिती लावत आहेत आणि त्यांच्याकडून सुद्धा हळहळ व्यक्त केली जाते. खरं तर अजित पवार यांची पहाटेपासून कामाला सुरुवात करण्याची जी पद्धत आहे त्याच पद्धतीने ते आत्तासुद्धा निघाले होते, आजसुद्धा सकाळी. आणि सकाळी ते काम करण्यासाठी ज्या पंचायत समितीच्या निवडणुका आहेत तर त्या निवडणुकांसाठी ज्या प्रचारासाठी ते आज निघाले होते आणि याच निवडणुकींच्या सभा त्यांच्या आज पुणे शहरात बारामतीमध्ये होणार होत्या आणि या सभांसाठीच ते सकाळी लवकर निघाले होते. आणि निघालेले असतानाच जे त्यांचं प्लेन होतं तर ते प्लेन क्रॅश झाला आणि हा मोठा अपघात खरं तर घडलेला आपल्याला पाहायला मिळतो. प्रत्येक कार्यकर्त्याकडून हळहळ व्यक्त केली जाते आणि जे सगळे कार्यकर्ते आहेत तर ते आक्रोश करताना आपल्याला सकाळपासूनच पाहायला मिळतात. आता काही वेळातच सुनेत्रा पवार असतील, त्यासोबतच सुप्रिया सुळे असतील या इथे दाखल होतात आणि त्या दाखल झाल्यानंतर खरं तर त्यांचं जे पार्थिव आहे ते इकडनं हलवलं जाणार आहे. मात्र तोपर्यंत सगळे जे त्यांचे कार्यकर्ते आहेत तर ते सगळे इथे आपल्याला आलेले पाहायला मिळतात. आता सुनील शेळके जे आहेत तर ते सुद्धा इकडे आपल्याला पाहायला मिळतात दाखल झालेले असेच. राज्यभरातले वेगवेगळे जे मंत्री असतील, आमदार असतील, हे सगळेच आता अजित पवार यांचा पार्थिवाचं दर्शन घेण्यासाठी किंवा त्यांना शेवटचं एकदा पाहण्यासाठी इथे गर्दी करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. दिवसभरामध्ये असे बरेच नेते मंडळी जे आहेत ते अजित पवार यांच्या पार्थिवाचं दर्शन घेतील आणि अद्याप त्यांच्यावर अंतिम संस्कार कुठे होणार आहेत किंवा बाकीचं जे काही असेल तर ते कुठे होणार आहे याबाबतची कुठलीही स्पष्ट माहिती मिळालेली नाही आहे. मात्र प्राथमिक जी माहिती मिळते तर त्यानुसार त्यांना त्यांचं जे काटेवाडीचं घर आहे तर तिकडे त्यांना घेऊन जाण्यात येईल, त्यांचं पार्थिव तिकडे सुद्धा अंत्यदर्शनासाठी ठेवलं जाईल अशी माहिती मिळते आपल्याला. कॅमेरा पर्सन अजय गांगुर्डेसह मी मोना येनपुरे, Civic Mirror.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं आज सकाळी विमान अपघातामध्ये दुःखद निधन झालं आणि आज सकाळी अजित पवारांचं निधन झालं आणि त्यानंतर आता सगळेच जण जे आहेत ते अजित पवार यांचा पार्थिवाचं दर्शन घेण्यासाठी येतात. आपल्यासोबत अंकुश अण्णा आहेत. अण्णा, तुम्ही पार्थिवाचं दर्शन घ्यायला चाललेत?
अतिशय दुःखद घटना आहे. सकाळी ज्यावेळेला ही बातमी समजली, क्षणभर त्याच्यावरती विश्वास देखील बसला नाही. दुर्दैवाने ती बातमी खरी ठरली. एक अतिशय उमदा महाराष्ट्राला आवश्यक असलेला नेता आपल्यातून गेला, याचं फार मोठं दुःख आहे. महाराष्ट्राची कधी भरून न येणारी हानी या निमित्ताने झाली आहे. शब्दामध्ये त्यांना श्रद्धांजली वाहणे अवघड आहे. मी व्यक्तिशः सगळेजण अतिशय दुःखी आहोत. त्यांचं अंत्यदर्शन घेण्यासाठी निवडणुकीच्यामध्ये झालेल्या भेटीगाठी याच आमच्या शेवटच्या भेटी ठरल्यात.
शेवटी केव्हा भेटला होतात किंवा बोलणं झालेलं दादांसोबत?
या महानगरपालिकेची ज्यावेळेला निवडणूक होती त्यावेळेला शंकरराव मांडेकर आमदार आहेत, विशाल तांबे आम्ही प्रभाग क्रमांक सूस आणि बालेवाडीचे उमेदवार ठरवण्याच्या वेळेला आमची शेवटची भेट झाली होती. तीच शेवटची भेट. आज त्यांचं अंत्यदर्शन घेतो, अतिशय दुःख होतं आहे.
हां, आपल्यासोबत आमदार पण आहेत मांडेकर, त्यांच्याशी सुद्धा बोलणार आहोत. काय वाटतंय आता हे सगळं आपण चाललोय, खरं वाटतंय?
नाही हो, आम्ही रात्री बोललो राव, आमचे हे सर्वसामान्य लोक आज त्यांच्यामुळे या ठिकाणी पोचलेले आहेत. असं नेतृत्व परत होणे नाही आणि आमच्या सगळ्यांचा तर सर्वांचा आधारच गेलेला आहे.
तुमचं केव्हा बोलणं झालेलं दादांसोबत शेवटचं आणि काय बोलणं झालेलं दादांसोबत?
काल बोलणं झालं. अहो, काही इलेक्शन माघारीवर विषय होते. प्रचाराच्या दौऱ्यानिमित्त त्यांनी सांगितलं होतं मी उद्या येणार आहे.
आज येणार होतं?
आम्हाला पत्रक तसं दिलं होतं.
ठीक आहे, आपण पाहिलं की अजित पवार यांचा अंत्यदर्शन घेण्यासाठी आता हे सगळेच नेते मंडळी जी आहेत तर ती पोहोचत आहेत आणि आपल्यासोबत आता भोरवेल्लाचे आमदार होते शंकर मांडेकर, ज्यांनी सांगितलं की प्रचारानिमित्त आज दादा येणार होते आणि तिकडे त्यांची भेट घेणार होते, प्रचारादरम्यान त्या काही रणनीती आखणार होते आणि मात्र ते आलेच नाही, ते पोहोचलेच नाही. अशा प्रकारचं भाष्य जे आहे ते आपल्या Civic Mirror आता आपल्याला आमदार आणि त्यासोबतच अंकुश काकडे यांनी केलेलं पाहायला मिळतं आहे. कॅमेरा पर्सन अजय गंगोडेसह मी मोना यनपुरे, Civic Mirror.